नमस्कार. आता पाहूया मीन राशीला दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जाईल. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मीन राशीला खरं तर कायमच प्रकृतीच्या तक्रारी ह्या असतातच थोड्याफार. यावर्षी देखील प्रकृतीच्या तक्रारी राहणारच आहेत. हातपाय दुखणे, शुगर वाढणे कमी होणे, थायरॉईड वाढणे कमी होणे या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. योगा मेडिटेशनमुळे या सर्वांवर, या गोष्टींवर तसेच जो मानसिक त्रास निर्माण झाला आहे ना किंवा होतो कायम, त्यावर थोडा तरी संयम राहील. अन्यथा आपल्यामुळे आपल्या जवळच्या माणसांना आपल्या रागाचा सामना करावा लागू शकतो आणि रागामुळे आपलं स्वतःचं नुकसान तर होतच असतं, नाही का? त्यामुळे थोडं योगा आणि मेडिटेशनवर यावर्षी जरा भर दिलात तर बरं होईल. मे, जून, नोव्हेंबर हे तीन महिने आरोग्यासाठी जास्त त्रासदायक आहेत आणि एरवीचे महिने हे संमिश्र फळ देणारे आहेत. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये पैशाची स्थिती ही चांगली राहणार आहे. जर तुम्ही ॲप्लाय करून ठेवलेला असेल तर आत्ता करा. सरकारी कोट्यामधून घर, जमीन असं काहीतरी मिळण्याचे योग दिसून येत आहेत. नवीन काम सुरू कराल काहीतरी, म्हणजे काहीतरी कन्सल्टिंग सारख्या व्यव काहीतरी सुरू कराल आणि त्याच्यातून तुमचे लाभ चांगले होतील. काहीतरी एक्स्ट्रा इन्कम जर तुम्ही सुरू केलं नसलात तर ते कराल आणि त्याच्यातून चांगला पैसा मिळेल असे योग दिसून येते. काहीतरी नवीन प्रॉपर्टी खरेदी कराल. जानेवारी ते मे दरम्यान अचानक धनलाभाचे योग दिसून येत आहेत. कुटुंबात काहीतरी मंगल घटना घडणार आहे. म्हणजे विवाह, मुंज यासारखे काहीतरी समारंभ घरात घडतील. अपत्यहीन लोकांना अपत्य होण्याचे यावर्षी योग दिसून येत आहेत. कुटुंबाबरोबर कुठेतरी मोठी सहल म्हणजे धार्मिक सहल काढाल किंवा परदेश गमनाला जाऊ शकता असे योग दिसून येत आहेत. विद्यार्थ्यांनी स्वप्नरंजनात रमणे यावर्षी थोडं कमी करणं गरजेचं आहे आणि त्याऐवजी अभ्यासाकडे लक्ष दिले पाहिजे. नोकरदार लोकांना ह्या वर्षी ना नोकरी संदर्भात काहीतरी नशीब बदलणार आहे. म्हणजे मनात जे आपण ठरवत असतो ना, म्हणजे स्वप्नरंजनाची तर मीन राशीची सवयच आहे, तर ते जे यश आपण जे असं ठरवलं होतं, मनामध्ये विचार केला होता आणि ते यावर्षी तुम्हाला खरोखरच मिळणार आहे. कामाच्या ऑफर येतील, मोठा प्रोजेक्ट मिळेल एखादा. म्हणजे सरकारी नोकरीसाठी जर अप्लाय केला असलात तर ती देखील मिळू शकते. मार्च ते नोव्हेंबर दरम्यान नोकरीमध्ये मोठा बदल होईल. हा ना अगदी सुवर्णकाळ आहे असं म्हणायला तुम्हाला काही हरकत नाही.
दोन हजार चोवीसमध्ये वैवाहिक सुख हे उत्तम आहे. आपापसातील जे अंडरस्टँडिंग असतं ना ते चांगलंच राहणार आहे. व्यापारी लोकांसाठी हे अगदी लाभदायक वर्ष आहे. टर्नओव्हर खूप जास्ती वाढणार आहे. म्हणजे हजारोंचा असेल तर लाखोंकडे जाईल, लाखोंचा असेल तर करोडोंकडे जाऊ शकतो. एखादं नवीन दुकान खरेदी करू शकाल, काहीतरी नवीन डील तुमच्या हातात येईल. कदाचित पोलीस स्टेशनमध्ये काही केसमुळे जावं लागेल असे योग दिसून येत आहेत. तेव्हा कोणतेही कायदे मोडणार नाही याची जरा काळजी घ्या.
अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे दोन हजार चोवीसचं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.